भारतीय बौद्ध महासभेतर्फे काल सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ या ठिकाणी धम्म परिषदेचं आयोजन केलं गेलं द बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले या परिषदेचं उद्घाटन राज्याचे अध्यक्ष दिनेश हनुमंते तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्योजक राजू खरे व त्यांच्या सुविद्य पत्नी तृप्तीताई खरे तसेच सोलापूर जिल्हाध्यक्ष राजश्री गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला प्रथमता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालत कार्यक्रमात सुरुवात करण्यात आली यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांचा सन्मान उद्योजक व समाजसेवक राजू खरे यांच्या हस्ते तर जिल्हाध्यक्ष राजश्री गायकवाड यांनी तृप्ती खरे यांचा यथोचित सन्मान केला गेला यावेळी जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी आपापली मनोगत व्यक्त करत असताना उद्योजक राजू खरे यांनी देखील आपले विचार मांडण्यात आले यावेळी जिल्ह्यातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते असणारे सर्व पदाधिकारी या मोळ मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असणारे सर्व धर्मबंधू यांना सर्वप्रथम मानाचा जयगीम करतो आपण राजरत्नजी आंबेडकर साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहात आणि त्यांच्या आणि तुमच्यामध्ये अधिक वेळ जाऊ नये म्हणून या धर्म परिषदेला मी मनापासून शुभेच्छा देतो खरं तर आम्ही अकोलाकाठीला या पहिली धम्मपरिषद गेल्या महिन्यात झाली उत्तर सोलापूरमध्ये तिथंही आम्ही राजरत्न साहेबांची खूप वाट पाहिली नंतर मी गायकवाड ताईंना सांगितलं की ताई मोहोळमध्ये राजरत्न आंबेडकर साहेब तुम्ही बोलवा आपण धम्मपरिषद मोठ्या प्रमाणामध्ये करू आता आमचे सेवानिवृत्त ए सी पी साहेब बोलले की साहेब या मतदारसंघामधून चार वेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या परंतु जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारण्याचं काम झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभेचे मतदारसंघ राखीव आहे बाजूला असणारा माळशिरस विधानसभा मतदारसंघ तिथंसुद्धा चार वेळेची चौथी टर्म आहे तिथं सुद्धा जाणीवपूर्वक बौद्ध समाजाच्या उमेदवाराला डावलण्याचं काम झालं सोलापूरची लोकसभा सुद्धा याच पद्धतीची आहे साहेब आणि मग एक लोकसभा आणि दोन विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या चारी टर्ममध्ये बौद्ध समाजाला जाणीवपूर्वक डावलून इतर समाजाला उमेदवारी देऊन बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासन करती जमात व्हा परंतु आम्हाला निवडणुकीच्या मैदानामधून पहिलं बाहेर काढलं जातं आणि मग आम्ही करती जमात कशी होणार म्हणून गेले पाच वर्ष झालं आपण आहे या मतदारसंघामध्ये मागं त्याला रस्ता असेल मागं त्याला पाणी असल शिक्षणाच्या बाबतीमध्ये कित्येक संस्थेला सी एस आर फंडातून आर्थिक मदत करणं असेल आरोग्यविषयक मदत करणं असेल राजरत्न साहेब इथं दुष्काळासारखी भीषण दहा गेल्या महिने दोन महिन्यापूर्वी पडली आणि मोहोळ तालुक्यामध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस महिना महिना पाणी येत नव्हतं हे मोहोळ शहर नॅशनल हायवे क्रमांक नऊ वर्ष अत्यंत पन्नास साठ हजार वस्तीचं हे शहर पण पाण्यासाठी माझ्या आई बहिणी माताबाईंनी अक्षरशः टाहो पडत होत्या नगरपालिका पाणी देऊ शकत नव्हती इथं शहरात पाणी नव्हतं अशा वेळेला हा बाबासाहेबाचा भीमाचा बच्चा म्हणून मी पुढे आलो आणि चोवीस हजार लिटरचे पंधरा टँकर आंबेडकर साहेब या मतदारसंघामध्ये लोकांची तहान भागवण्यासाठी सोडले आणि पंधरा टँकरनं सत्तर दिवस या मोहोळच्या जनतेला पाणी पाजवण्याचं काम करत होतो जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन जातीच्या जा भिंती तोडून मग पाणी असल रस्त असल आरोग्य असेल शिक्षण असेल या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना एक गोष्ट मात्र जाणीवपूर्वक मनामध्ये ठेवली आता ए सी बी साहेब आपण म्हणाला की चार वयाला रावडलं आम्ही ठरवलं की असं काय काम करू की आम्हाला घेतल्याशिवाय गुवड विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसला आमदार निवडून जाणार नाही अशा पद्धतीचं आव्हान या मतदारसंघामध्ये उभं केलं आहे आंबेडकर साहेबांना जाताना दौऱ्यावर इथून निघून जाताना साहेब आपण माहिती घ्या प्रस्थापित राजकारणाची अडचण निर्माण केली आणि यावेळीची निवडणूक फक्त एकच गोष्टीसाठी लढायची आहे की चार चार वेळेला आम्हाला डावलण्यात आलं आता तुम्ही उमेदवारी द्या अगर ना द्या पण निवडणुकीच्या पहिल्याच दिवशी फॉर्म भरून विधानसभा जिंकायची हे स्वप्न उलाशी बाळगून पायाला भिंजरी लावून या मतदारसंघामध्ये फिरतोय आंबेडकर <laughs> साहेब आपल्याला बोलायचं आहे आम्हाला आपल्याला ऐकायचं आहे अशा धम्म परिषदा <laughs> या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्या नेतृत्वाखाली याही पुढं मोठ्या प्रमाणात होतील आणि एक भीमसैनिक म्हणून राजू खरे एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्या धम्म परिषदेमध्ये कुठलीही जबाबदारी स्वीकारायला तयार आहे या सगळ्यांनी मिळून निळ्या झेंड्याखाली राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी एकत्र यावं असं कळकळीचं आव्हान या धम्म परिषदेच्या निमित्तानं समाज बांधवांना करतो ते अत्यंत हुशार आहेत त्यांचं भाषण मी यूट्यूबवर नेहमी ऐकतो देश परदेशामध्ये दे त्यांचे दौरे असतात आणि असा बाबासाहेबांच्या विचाराचा दत्ता मसाचा एक युवराज आपला आंबेडकर घराण्यातला युवराज आज आपल्यासाठी या मोहोळ तालुक्यामध्ये आले या जिल्ह्यामध्ये आले त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय हिंद नमो बुद्धाय